रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. तर सध्या जी स्लीव ट्रेंडिंगमध्ये आहे ना, जसं की मी कम्युनिटीवरती पोस्ट केलेला आहे की म्हटलं मी तुम्हाला आजच्या लाईव्हमध्ये ट्रेंडिंग स्लीव दाखवते. नेमकी ती ट्रेंडिंग स्लीव कशी कटिंग करायची आणि स्टिचिंग कशी करायची याची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या ह्या लाईव्हमध्ये देणार आहे. तर जी ट्रेंडिंग स्लीव आहे त्यासाठी बघा मी हा असा पेपर घेतलेला आहे. ओके, हा पेपर आपण असा फोल्ड करून घेतलेला आहे. सिंगल पेपर मी इथे घेतलेला आहे. ही पेपरची बंदवाली बाजू आहे. बाकी सर्व साईजसाठी तुम्ही हे माप घेऊ शकता. तर उंचीला तुम्हाला काय करायचं आहे, ही जी बंद बाजू आहे ना, त्या बंद बाजूवर तुम्हाला उंची घ्यायची आहे. जो वरचा पार्ट आहे ना लेअरवाला, ते मी तुम्हाला इथं दाखवते. तर उंची घ्यायची आहे तुम्हाला कंपल्सरी प्रत्येकाला 13 इंच. ठीक आहे, 13 इंचापर्यंत आपल्याला उंची घ्यायची आहे आणि हा पेपर नेमका 13 इंचाचाच आहे. की जेवढा आहे तेवढाच आपण इथं राहू देणार त्याला. ओके, तर हा पेपर बरोबर 13 इंचाचा आहे. उंचीला आपल्याला 13 इंच घ्यायचे आहे कंपल्सरी प्रत्येकाला. मग जर का समजा तुमच्याकडे कापड कमी असेल ब्लाऊज पीसमध्ये, एखाद्या कस्टमरचं मोठं माप असेल, मोठ्या साईजचं, आणि मग कापड कमी असेल तर तुम्ही 13च्या जागेवरती 12 इंच पण घेऊ शकता जर कमी असेल तर. पण घेण्याचा प्रयत्न तुम्ही 13च करा. उंचीला 13 इंच आणि इथं आपल्याला किती घ्यायचं आहे, 7 इंच. जो आता हा खालचा पार्ट आहे ना, आपला बॉटम पार्ट असणार आहे, तो 7 इंच आपल्याला इथं घ्यायचा आहे. मी 7वर पॉईंट लावलेला आहे बरोबर. आणि इथं वरच्या दिशेला आपल्याला 4 वरती पॉईंट लावायचा आहे. हे बघ, इथं 4ला पॉईंट लावलेला आहे. आता हा 7 आणि 4, हे जे 7 आणि 4 चे पॉईंट आहेत ना, ते आपल्याला असे क्रॉस मॅच करायचे आहेत बरोबर. ओके, आणि हे आपण 13 इंच घेतलेलं आहे. इथं 13 लिहून देते तुम्हाला, म्हणजे तुम्हाला देखील कन्फ्यूज होणार नाही की आपल्याला नेमकं कुठलं माप किती घ्यायचं आहे. तुम्ही देखील असं लक्षात ठेवणार तर तुम्हाला पण एकदम चांगल्या प्रकारे जमणार आहे. तर फ्रंट कॅमेरा आहे पण तुम्हाला दिसत असेल तरी वर बघा, इथं मी 4 इंच घेतलेला आहे. खालचा जो बॉटम आहे तो 7 इंच घेतला आणि उंचीला 13 इंच घेतलेला आहे. हे माप तुम्हाला कंपल्सरी प्रत्येक साईजसाठी तुम्ही घेऊ शकता. तर जशी मी मार्किंग केलेली आहे ना, तशीच मी तुम्हाला इथं कटिंग करून दाखवते.
हा वेस्टेज पार्ट आहे आपला आणि हा आपला पॅटर्न निघाला स्लीवसाठी. ठीक आहे, हा अशा प्रकारे आपला ती जी आपली ट्रेंडिंग स्लीव आहे त्यासाठी आपला हा पॅटर्न असा आपल्याला तयार करून ठेवायचा आहे. तुम्ही जर का शिवण काम करत असणार तर तुम्ही एक पेपर असा कटिंग करूनच ठेवा तुमच्याकडे, म्हणजे तुमच्याकडे ज्यावेळेस ब्लाऊज येईल ना कस्टमरचा तेव्हा तुमचे अस्तर कटिंग असतं, मग ते ब्लाऊज पीस आपण जेव्हा ठेवतो घडी करून तेव्हा तुम्ही त्यावरती तुमची सर्व पॅटर्न बसून घ्यायची आणि हा पार्ट पण तुम्हाला कुठेतरी एक जागेवरती ॲडजस्ट करता येईल. म्हणजे हे पॅटर्न तुमच्याकडे तयार असेल तर तुम्हाला तुमचा कापड जो आहे तो वाचवता येऊ शकतो. ठीक आहे ना, अशा पद्धतीने. मग तसं मी माझं ब्लाऊज कटिंग करून घेतलेलं आहे, बऱ्यापैकी माझे ब्लाऊजचे पार्ट देखील अटॅच झालेले आहेत. तर मी हा जो काही कापड आहे तो पण मी कटिंग करून घेतलेला आहे. तर तुम्हाला दाखवते मी बघा, सेम तसाच माझा हा जो आहे ना तो मी कापड इथं कट केलेला आहे. आता पेपरला मी तुम्हाला लावून दाखवते, अगदी तंतोतंत आहे. वास्तविक मी हा पेपर ठेवून कट नाही केला, डायरेक्टली कापड कट केलेला आहे, पण तुम्ही बघू शकता पेपर आणि कापड माझा एकच आलेला आहे. ओके, अशा पद्धतीने. तर आपल्याला हा जो पेपर आहे तो तुम्ही कट करून ठेवा, म्हणजे तुमच्या कापडची बचत होईल. आणि तुम्हाला असं ॲडजस्टमेंट करून मग हा कुठं पण तुम्हाला असं ॲडजस्ट करता येऊ शकतो, म्हणून हा पॅटर्न तुम्ही तुमच्याकडे राहू द्या. तर हा जो आहे तो गोल्डन रंगाच्या धागा याला लावून आलेला होता, पण मी तो काढून घेईल आता. आणि मग लेस आपल्याला कशी लावायची आहे, तर लेस लावण्यासाठी आपल्याला इथं काळजी घ्यायची आहे की ह्या दिशेने आपल्याला अर्धा इंच कापड सोडायचं आहे, म्हणजे अर्धा इंचावर आपल्याला पॉईंट लावायचा आहे की आपल्याला तो मार्जिनमध्ये अडायला नको, आणि ह्या बाजूने अर्धा इंचावर मार्जिन असं पॉईंट लावायचा आहे. ठीक आहे, दोन्ही बाजूला हा जो पार्ट आहे आपला तो आपण अर्धा अर्धा इंचावर पॉईंट लावला आणि त्यानंतर मग मी इथं लेस लावून घेते. आता ही जी मोतीवाली लेस आहे ती मी बरोबर या मापाची, म्हणजे हे जे माप भरतंय ना स्लीवचं त्याच मापाची मी कट करते. ओके, तर जर का फक्त ही मोतीवाली जी लेस आहे ती आपल्याला अशा पद्धतीने अशी अटॅच करायची आहे. पूर्णपणे कापड वरून ठेवलेला आहे मी आणि फक्त आणि फक्त आपले मोती दिसतील अशा पद्धतीने मी ही लेस इथं अटॅच करते.
तर आता आपली ही जी लेस आहे ती अशी मी लावून घेतलेली आहे. सेम पद्धतीने मी ह्या बाजूला पण तशीच ही लेस लावून घेतली. थोडी महाग पण मिळते मार्केटमध्ये. असो, आता ही लेस आपली लावून झाली. आपल्याला काय करायचं आहे आता, याला प्लेट्स घ्यायचे आहेत. ठीक आहे. तर प्लेट्स घेताना बऱ्याचशा मैत्रिणी खूप गोंधळ करतात. नेमक्या प्लेट्स किती अंतरावर घ्यायचे किंवा केवढी तुम्हाला प्लेट घ्यायची आहे, रुंदी जी आहे ती प्लेटची किती घ्यायची. तर तुम्हाला इथं बरोबर 0.75 इंच कापड असं एकमेकांवरती ठेवायचं आहे. एका बाजूने आता इथून आपण ह्या दिशेने सुरुवात करणार प्लेट घ्यायला आणि घेऊन झाल्या का मग मी तुम्हाला दाखवते प्रॉपर डिझाईन बनवण्यासाठी. बऱ्याच वेळेस असं होतं की भरपूर मैत्रिणी असं बघतात, YouTubeला बघून बघून करतात, पण मात्र मग त्यांचं कसं असतं की जसं बघतात ना, जसं दिसतंय YouTubeवरती तसं त्यांना परफेक्ट जमत नाही. त्या म्हणतात की हा मी असं करून घेईल बरोबर, पण मग तुम्हाला मोजमाप करणं गरजेचं आहे किंवा तुम्ही ज्या प्लेट्स पाडताय किंवा डिझाईन जशी करताय ते तुम्ही दोन्ही बाजूने व्यवस्थित बघतायत का, ह्यासाठी इथं बघा. आता ही प्लेट घेतली एक, त्यानंतर आपल्याला दुसरी प्लेट पण अशी व्यवस्थित बरोबर त्या प्लेटच्या एंडिंगला आपल्याला दुसऱ्या प्लेटचे टोक ठेवायचं आहे. घेऊन झाला की मी तुम्हाला जवळून दाखवते, कॅमेरा जवळ करते आणि मग दाखवते, म्हणजे स्लीव्ह दाखवते तुम्हाला तशी. एकावर एक प्लेट आपल्याला अशी घ्यायची आहे, किती अर्धा इंच फक्त वर दिसेल मोकळी. हे बघा, आता अशा प्लेट्स मी इथं घेतलेल्या आहेत. ठीक आहे, एकावर एक अशी म्हणजे 0.75 इंचाची पूर्ण एक प्लेट आहे, पण दिसताना अर्धा इंच ही प्लेट वर दिसते, म्हणजे अर्धा इंच ही प्लेट मी त्यावरती घेतलेली आहे. तर अशा तुम्हाला ह्या प्लेट्स घ्यायच्या आहेत आणि ह्या प्लेटचा जेवढं अंतर इकडे तयार झालेलं आहे तेवढ्याच अंतरावर तुम्हाला ह्या बाजूने देखील प्लेट घ्यायच्या आहेत. म्हणजेच काय करायचं आहे की ह्या ज्या लेअर आहेत ना ह्या तुम्हाला जशाच्या तशा अशा कंटिन्यू करायच्या आहेत अशा पद्धतीने. इकडून बरोबर आपल्याला लेअर पकडायची आहे अशी. बघा, ऑटोमॅटिकली लेअर आपल्याला मिळत असते इथं, फक्त लक्ष देण्याचं काम आहे. लक्षपूर्वक जर केलं तर नक्कीच आपल्याला परफेक्ट असं जमत असतं, मग आपल्याला डिझाईनचे प्रॉब्लेम राहत नाही. आता दुसरी देखील लेअर मला इथं मिळालेली आहे. ओके, अशा पद्धतीने लगेचच आपण तिथं असं फोल्ड केलं. आता 3 नंबरची पण प्लेट मी अशी घेते इथं. हा कापडच इतकं सुंदर आहे की यामध्ये लेअर आपल्याला लगेचच मिळतात अशा. मग यामुळे काय होत असतं की आपला जो दोन्ही बाजूचा जो गॅप आहे ना, म्हणजे जो अंतर आहे ना आपला, तो सारखा असा येतो.
बघा आता दोन्ही बाजूला आपल्या लेअर घेतल्या गेल्या आणि किती सुंदर आलेले आहेत, बघू शकता. एकदम छान असा लुक याला इथंच आता मिळालेला आहे. जेव्हा तुम्ही प्रॉपर असं व्यवस्थित एका बाजूने प्लेट छान घेणार आणि त्याच प्लेट दुसऱ्या बाजूने पण व्यवस्थित घेणार, थोडं चुकवणार आणि खालीवर करणार नाही, तर तुम्हाला असा एकदम परफेक्ट असा लुक मिळणार आहे. बऱ्याचशा मैत्रिणी शिवतात पण मग स्लीव जशी दिसायला हवी तशी वरचा पार्ट आहे जो आपण 4 इंच मोजून घेतलेला होता, याला असं फोल्ड करायचं आणि इथं आपल्याला सेंटरला कट लावायचा आहे. वरचा जो पार्ट आहे ना याला फोल्ड करत आपण इथं सेंटरला कट लावला आणि आता आपल्याला यायचं आहे आपल्या मेन स्लीवकडे, म्हणजे ज्या शॉर्ट स्लीव यांना आपल्याला असं फोल्ड करत इथं सेंटरला कट लावायचा आहे. जास्त मार्किंग मी तुम्हाला दाखवणार आणि एकदम इझी जाईल तुम्हाला करायला असं दाखवते. इथं सेंटरला सर्वप्रथम एक कट लावा. सेंटर कट लावलेला आहे ना, इथून आपल्याला काय करायचं आहे, 2 इंच ह्या बाजूला सेंटरचा जो कट आहे तिथून 2 इंच त्या बाजूला आणि 2 इंच ह्या बाजूला. ओके, परफेक्ट आम्ही कट लावून घेतलेला आहे. हा कट लक्षात ठेवायचा आहे तुम्हाला आणि हा कट आपल्याला केव्हा कामात येणार आहे ते पण सांगते. आता त्याआधी आपल्याला हे जे पॉइंट आहे प्लेटवाला जे टोक आहे ना, हे टोक आपल्याला ह्या 2 इंचावर मॅच करायचं आहे. बघा ह्या 2 इंचावरती सेंटरच्या ह्या बाजूच्या 2 इंचावर आपण हे प्लेटवाला टोक मॅच केला आणि त्यापुढे आपला हा जो काही कापड असं जातोय ना तो आपल्याला इथं असं सेट करायचा आहे. परत परत मार्किंग करण्याची आपल्याला गरज नाही, फक्त एकच ठिकाणी आपल्याला म्हणजे आजूबाजूला पॉईंट लावायचे आहे. ओके, 2च्या पॉईंटवर आपल्या प्लेटेड पार्टची एंडिंग होते बरोबर, आणि वरचा जो आहे सरळवाला कापड तो तिथं येतोय, दिसतोय ना बरोबर, स्पष्ट दिसतच आहे माझ्या मताने तरी. आता ह्या स्लीवचा आता हा जो सरळ पार्ट होता आपला 4चा, हा जो सेंटर पॉईंट काढलेला आहे मी, हा सेंटर आपल्याला इथल्या सेंटरला मॅच करायचा आहे. जो आपण आपल्या शॉर्ट स्लीवचा सेंटर काढला ना तिथं हा सेंटर मॅच करायचा. आणि आता हा बघा इथं थोडा कापड आपला शिल्लक राहतोय, तर त्या कापडमध्ये आपली अजून एक प्लेट इथं येणार आहे. तर ती प्लेट आपल्याला बरोबर आपला जो सेंटरला टक्स लावलेला कट लावलेला आहे ना आपण त्या दिशेने आपल्याला ती प्लेट घ्यायची आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने बरोबर घ्यायची व्यवस्थित अशी प्लेट. आणि सेम पद्धतीने आता हा जो प्लेटेड पार्ट आहे याच्या देखील हे टोक इथं 2 इंचाच्या पॉईंटवर आपण लावतोय. जो 2च्या आपण पॉईंट दिलाय ना तिथं मी हे टोक मॅच केलं आणि मग इथं देखील आपल्याला सेंटर कट पासून इकडे कापड शिल्लक राहतोय. मग तो कापड जो आहे आता ह्या इकडच्या शिल्लक कापडचं टोक म्हणजे प्लेट जी आहे ती मी ह्या दिशेने घेतली माझ्याकडच्या बाजूने. आता ह्या बाजूच्या कापडची प्लेट मी त्या दिशेने घेईल, म्हणजे समोरासमोर त्यांची दिशा येणार आहे. लावून झाल्यावर दाखवते तुम्हाला.
त्याच्याने काय होतं की प्रॉपर असा लुक आपल्या स्लीवला आपल्याला देता येत असतो. थोडंफार जे काही एक्स्ट्रा असेल आलेलं वरती आपण व्यवस्थित असं एक लेवलला करून घ्यायचं. ओके, हे बघा सेंटरचे जे टोक आहे ना आपलं कट लावलेला, तर हे जे कापड आपला एक्स्ट्रा उरलेला होता त्याच्या मी हे एक एक प्लेट इथं अशा घेतलेल्या आहेत. याची दिशा इकडे आणि याची दिशा इकडे गेलेली आहे. तर बघू शकता किती सुंदर अशी स्लीव आपली इथं तयार झालेली आहे. लेअर एकदम परफेक्ट आलेले आहेत, किती सुंदर दिसते, एकदम छानच आलेली आहे मस्त. आणि ही स्लीव आता आपण ब्लाऊजला अटॅच करणार आणि जेव्हा आपले कस्टमर ते ब्लाऊज वेअर करतील तेव्हा तर ते देखील एकदम खुश होणार आहेत. एकदम सुंदर असा आपल्या स्लीवला गेटअप इथं आलेला आहे, बघू शकता. वाव, किती छान दिसते ना, एकदम मस्त, एकदम इझी करून मी तुम्हाला इथं दाखवलेलं आहे की जेणेकरून. तर मग मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, थोडं जरी फायदेशीर वाटला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत. तर ह्या ब्लाऊजची संपूर्ण स्लीव कटिंग आणि स्टिचिंग मी डायरेक्ट लाईव्हमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे आणि त्याच लाईव्हचं मी रेकॉर्डिंग करून तुम्हाला आता इथं व्हिडिओमध्ये शेअर करते की जेणेकरून सर्वच मैत्रिणींना याचा फायदा व्हायला हवा यासाठी. धन्यवाद.